भरपूर वजन आहे ना ही.
वजन आहे हो.
हा, आणि ही चिनी आहे, मोठे साईजची निघालेली आहे, उकळून खायला छान लागते ना.
हम्म, ह्याला उकळायची ना खायचं.
तर मंडळी इकडे ना सर्व हे बघा कणका पण आजीने लावलेले आहेत. तिकडे पण बायबा तिकडे पण होते ना, तिथे पण तिकडच्या काढल्यात.
हो, तिकडचे काढल्या.
हे बघ, हे बघा, हा सेम बटाट्यासारखा दिसतो कणका ही.
यो. यो.
हे बघा, एक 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 गेला आता. हा बघ इकडे पण ना दोन मोठ्या मोठ्या वेली होत्या सर्व करिंदाची, पप्पाने आता सर्व काढलंय बघा. हे बघा हा पण काढतायत. निघाला हा पण मोठा, बाप रे एवढं मोठमोठ्या आहेत.
हा मोठा.
हे बघा इकडे ना सर्व ह्या आपल्या अळूचे सर्व कंदमुळे भेटले.
तेच.
भरपूर मोठा खड्डा खोदायला लागणार आहे वाटतं.
हो.
आई खोदताय तर पूर्ण. आणि वरतीने आजीने वेगवेगळे कंदमूळ लावलेले, हे सर्व ratali लावलेली तुम्हाला पावसाळ्यात पण आजी आपण दाखवलेली ना.
हा.
ही बघा ही आता ना भाईवाने आजच सर्व काढलेले आहेत. ए
नाही मोडला नाही मग.
अरे बापरे, पाच किलो अरे बापरे.
तर मंडळी इकडे बघताय पूर्ण ना आम्ही सर्व कंदमूळ काढलेले आहेत आणि बघताय केवढ्या व्हरायटीमध्ये आपल्याला सर्व कंदमुळे मिळालेले आहेत. हे बघा भरपूर कंदमुळे मिळाली तरी पण. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता ना आपण चाललेलो आहोत आपल्या आजीच्या वाड्याच्या इथे. आजीने ना वाड्याच्या इथे म्हणजे अशा भरपूर वेगवेगळ्या प्रकारे कंदमुळेची लागवड केलेली आहे. तर आज आपल्याला खास करून सर्व जमिनीतून कंदमुळे काढायचे आहेत आणि तुम्हाला पाहायला भेटेल म्हणजे कोकणामध्ये कशा प्रकारे कंदमुळेची लागवड केली जाते. आणि आज जमिनीतून बाहेर करणार आहोत ना तर म्हणजे वेगळीच मजा असते. खूप वर्षाच्या नंतरला मी पण हे काम करणार आहे. तर आज आम्ही सर्वच फॅमिलीतील चाललेलो आहोत आणि तिकडे बघूया कोणकोणत्या प्रकारचे आपल्याला कंदमुळे पाहायला मिळणार आहेत ते. तर म्हणजे आता ना आम्ही निघालेलो आहोत वाड्याशी जायला. बघताय सोबत आजी आहे, पप्पा आहेत आणि आई सुद्धा आहे. सर्व सामान वगैरे घेतलंय. काय काय घेतलंय?
मी ही कोयती घेतली आहे आणि आपली कुदली आहे तिकडं खोदायला.
हा घमेल वगैरे घेतलंय आणि आजीने पण टोपली घेतली तिकडे.
टोपला घेतलाय फुलानं.
हा तर आता निघालेलो आहोत वाड्याशी जायला. चला
चला.
इकडे फणसवाडीतून रस्ता आहे तिकडे वाड्याशी जायला. सर्व सामान घेतलंय आता. मंडळी तिकडे वरती आंब्याच्या वरती मांजर बघा कुठे चढलंय. ते बघा
पण आधी
ये ये
शेंड्यामध्ये चढलंय. बाप रे एवढ्या हाईटला आहे मांजर.
अरे हा कलंब केवढा खाली वरून नजर नाही बघत.
हो बघताय एवढं आंब्याचं झाड आहे, कलम हापूस आंब्याचं, आणि एवढ्या वरती टोकाला ते मांजर चढलंय. कशी चढली असेल ना
काय माहिती.
ये ये ये
ई ई ई
ही. काय करतात तिची रोजची आहे ती.
ये ये ये
या
ती बघा बाप रे एवढ्या हाईट वर मांजर, सपोर्ट नाही काय नाही, चढलंय बघा
ये ये.
काय ती
कुठं.
आडव्या फांदीलाच गेले ती.
काय कुणाला पकडायला गेले.
आजी पुढे आलेली जरा.
अरे शेंगा बोलते आधी जातात.
हो शेंगा झाल्यात. ह्या बघा इकडे बघा वरती केवढ्यात बघा.
ह्या काय
होतात कवळ्यात आता, व्हायला चालू होत आहेत आता. हे बघा या साईडला पण आहे, मस्त मोठी झाली. चला इकडून एंट्री आहे फणसवाडीमध्ये.
मस्त बनवले ना केसराचा
हा छान बांधलंय.
छान बनवले
हा मामाचं घर आहे.
विहीर वगैरे
छान झाला पूर्ण ना रेडी.
झाला.
झाला, रेडी झाला.
ही पूर्ण वरती फणसवाडी आहे आणि इकडूनच आजीच्या वाड्याच्या इथे जायला रस्ता आहे.
काय बरी आहेस ना?
आजी बरी आहेस ना? काय बसलीस?
हा हा.
चला,
काय थंडी लई आहे ना.
थंडी आहे. फणसवाडीच्या वरती ना इकडे प्रत्येकाची म्हणजे शेती वगैरे लागवड वगैरे भरपूर आहे इकडे करतात. ही आता शेवटची घरावरती हे बघा मस्त कौलारू घर आहे. हा पूर्ण मातीचाच घर आहे. आता जास्त करून आजी नाही ना राहिलीत गावामध्ये मातीची घरं.
नाही, आता हात हात घालाय, बाकी नाही आता कोणा.
हो, पूर्ण मातीचं घर आहे.
हा येतो.
हे वरती कौलं, बाकी सर्व सिमेंटची घरं झाली. तर बघा इथे पण सिमेंट, बाकी ऑलमोस्ट सर्व सिमेंटचीच घरं आहेत. वरती तुम्हाला कौलं भेटतील पण खाली भिंती सर्व सिमेंटच्या असतात. हा जवळपास कमीच घर असतील.
म्हणजे तिकडं
हा एक घर आहे त्याच्यापैकी मातीचं घर. हा वरचा पूर्ण फणसवाडीतलं शेवटचा घर आहे.
म्हणजे हा लास्टचा घर, तिथं आता रान लागला म्हणजे
हा.
हा वरती पूर्ण रान आहे.
म्हणजे आता वरती म्हणजे हा गावाचे लास्ट लास्ट आहे घर.
त्यांचा म्हणून हा बघा
हम्म
अरे ह्या घराच्या वरती सगळा रान.
त्यांना त्यांचा म्हणून
हा बघा चिकू चिकू बघ किती झालं तर
हो, सगळं रान लागलंय.
भारी.
काय बोलतोस?
हो, हे बघ, हे बघ, हे बघ, पाय
हो, चिकू भरपूर झालं,
चिकू बघायला.
बघ, पाय बघ.
छान झालं. चिकाची होलीवर पण असतील ना?
हो, वधू पण नका.
मागं काढलेले नाही, चांगलं होतं ते.
हो, हे बघ, आज काढलेलं चिनी बघितलं तर होती तर.
हो,
बघ,
चिनी इथं आहे.
चल बघून ये.
चिनी बघूया, इथं आहे वाटतं.
आजीसला कशी खो खोदायला कोण नाही ना भेटला, मला आली खोदायची कंदमुळे.
हम्म सांभाळून चाल. इथे असं हे लावले, बघून चालायला लागतो. आलोय पुढे.
घे.
तर मंडळी इकडे ना आता चिनीच्या इथे आलो. हे बघा इथे चिनी आहेत. पप्पाने आता खोदायला सुरुवात केली आहे. हा खोदायला आपण ही कुजली आणलेली.
साईडनी खोदा,
बघ, इकडे निघाला.
हम्म.
दाखव, तुटला वाटतं.
तोडून काढेल आहे.
हा बघा, हा चिनीचा तुकडा बाहेर निघालाय.
हम्म.
कुठं आतमध्ये खोल आहे काय?
थांबा थांबा थांबा.
हे बघ लागली ना.
आहे आहे.
हो.
अं, हे कोयतीन खटण करायला पाहिजे, नाही तर तुम्ही आतमध्ये हे करशील. थांबा,
तुरडाल पप्पा, कोयतीन बाजून बाजून काढा.
त्या वेली कशा सुकल्या ना, वेली सुकल्या.
हम्म
थांबा,
जास्त.
कांदा चुरणाचा कसा असतो तसा चिनीचा कांदा.
अहो, शिजवून खाया काय मस्त लागतंय.
इथे ना भरपूर मोठा चिनीचा आता कंदमूळ आहे, बघतोय आम्ही. मोठी दिसतंय पप्पा साईज.
हो हो हो.
हम्म.
हे बघ आता खोदायला सुरुवात केली आम्ही. बघूया केवढा आता निघतंय.
थांब थांब.
एवढा खड्डा मोठा केलाय. पहिले कुदळीन काढला आम्ही.
तिकडे ना वाकले वाकले खोदले.
आता कसा कुदळी टाकल्यानंतर तुटत जाणार, त्यापेक्षा कोयतीन काढलेला बरा, लवकर बराबर काढता येईल आपल्याला.
भरपूर मोठा खड्डा खोदायला लागणार आहे वाटतं.
हो
आई खोदताय तर पूर्ण, अजून अर्धा पण नाही निघाला मला वाटतं.
हो निघत तिथंच निघतोय संगीत.
हम्म
कुदली कोयती पाहिजे, कुदला पाहिजे ना ग मामी.
कुदल्याला नाही, पुरं तुटलं कुदलं.
चल उठ उठ दोन मिनिटं उठ उठ.
तर मंडळी इकडे बघता भरपूर मोठा आता ना खड्डा खोदलेला आहे आणि पूर्ण नाही निघत, अजून आतमध्ये भरपूर आहे. मला वाटतं अर्धा तोडायलाच लागेल. आहे इकडून तोडत घे, हा इथून तोडत घे, जेवढा निघतंय तेवढा बघू.
हा
हो हाता एवढ्या.
हो एवढ्या चांगल्या लांब.
एवढं मुलं आपण नाही काढला एवढा मोठा एक तिकडं आपल्या वाड्याजवळ.
हो आम्ही तीन किलोचा काढलेला जवळपास, तीन
हम्म.
हो हो.
किलोचा मोठा होता जी. तर मंडळी इकडे ना पप्पा आता पूर्ण तोडतायत मधूनच.
असं नाही
तुम्हाला खायापुरती काढा.
हा बघा, हा पप्पा जोर लावा एकदम, निघताय निघताय निघताय
नाही हो.
निघताय. हा बघा,
ज्या मी तसा खातो एक तर तुमचा हात दुखताय, तो मुलुंड असतं खाली नाही मग मोडला नाही
नाही नाही येत आहे. हा बघा आला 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 आला. बाप रे.
अरे बापरे, पाच किलोचा आहे, अरे बापरे.
मग.
हा बघा मंडळी आता ना एक कंदमूळ निघालेला आहे, भरपूर वजन आहे ना ही.
वजन आहे हो.
हा आणि ही चिनी आहे, मोठे साईजची निघालेली आहे, उकळून खायला छान लागते ना.
हम्म, याला उकळायची ना खायचा, चांगली म्हणजे टेस्ट लागतं उकळून खायला.
हा ही तरी पण अर्ध्याच तुटून आलाय, म्हणजे अजून मोठी असणार.
मग अर्धा तुटून आलाय.
हो बघा. आणि घरी गेल्यावर धुवू बघूया, धुतल्याच्या नंतर परत तुम्हाला दाखवू. आता माती वगैरे लागले. आता चला पुढे जाऊया ना.
हो चला.
एका कंदमुळीचा एक घमाल भरला ना.
हो
चला आता पुढे चाललोय. मेन वाड्याच्या इथे भरपूर अजून आहेत आजीने लावलेल्या.
काय पाहिजे?
सर्व हापूस आंब्यानं मोहर बघा केवढा आलाय, भरपूर मोहर आलाय. इथले आंबे भरपूर होतात, म्हणजे इथे पूर्ण बाग आहे आतमध्ये हापूस आंब्याची. इकडून आजीच्या वाड्याच्या इथे जायला रस्ता जातो. चला आलोय आता, जवळपासच आहे. इकडे वरच्या साईडला आजीचा वाडा आहे. बाबा आलेत ना जिकडे, बाबा आलेत. पाणी द्यायला लागतं ना काजू ना, ते पुढे लवकर येतात. हा बघा इकडे आजीचा वाडा आहे.
अरे झालं ना
चला
अजून सीताफळ झालं नाही, छोटे छोटे झालं मला वाटतं.
कुठे सीताफळ
रामफळ आहे, रामफळ. हे बघ दोन झालं ते बघ तिथं
हा. कुठं?
कुठे? अरे हो रामफळ
हो हो हो.
दोन झालं.
चांगलं झालं, कच्चात कवल्यात पण.
कवलं
हा कधी आजी झाड लावलं इकडं?
ही फाटी
ह्याने ह्याने पडलं.
हो
मामाने लावलं ही फाटी पण.
आई पण लावलेला.
तुम्ही
बाबा पाणी दिलं ना?
आम्ही
हा बघा सगळे काजून पाणी द्यायला लागले बाबा.
हम्म,
मी आलाय कंदमुळं काढायला.
हो चला मागे चाललोय आता वाड्याच्या.
कुळणी तर कुळणी ना फुलं पण.
हम्म फुलं मस्त झाली तिकडे बघा, पूर्ण वाटले वाटली फुलं झाली.
गणपती झाली तेव्हा बागीचा कसा होता ना, आता आता सुकला.
हो गणपतीत पूर्ण भरलेला होता.
हो हो काढतो.
करतो काय
करीन तर अजून काढायचा हात
Karina हाय रे इथं जाऊ
बघू.
बुंदाड
काढायला मामा. हा काजूचा मोहर पण आहे हो.
हम्म काजूला मस्त मोहर आलाय.
बुंदाड.
हा बंद थांब मी जातो, तुम्ही या.
हे बघ.
खाली नाही ना, वरती काढायचं ना. हम्म खालचं
खाली चला
जमिनीत आहात?
पण
मग खाली.
हा.
अच्छा ती वेल आहे ना.
हम्म
हा चालेल.
तर इकडे ना आजीच्या वाड्याच्या मागे हा बघा हा अळूचा पूर्ण रोपटा आहे. याच्या खाली आई अळूची सर्व कंदमुळ असतात ना.
हे बघा आता ती हा ही सर्व आता सुकली, पण खाली कंदमुळ आहेत, वरती झाडं ही अळूची सुकली.
हम्म
बघा अळूचा पान दिसला एक इथं आहे तो.
हम्म
हे बघा त्याला खाली अळू होतात ते, हे अळू खायचे.
दाखव.
अळूच्या कांदे,
तर इथे आता आपण सर्व खोदायचं आहे बघा, आतमध्ये पूर्ण कांदे आहेत हे दिसतात.
ते कांदे दिसतंय ते बघा, मोड पण आला त्याला.
हा बघा अर्ध आलंच बाहेर वरती. आता खोदायला लागेल आतमध्ये.
ओ द्या कुदली.
पान
मी आधी साईडने साईडने माती करता, नाही तर त्यांना परत लागल्या ना तर
हम्म
म्हणून जुडली घेतली.
तुटतात अर्ध्या, म्हणजे खराब होतात मग.
हम्म साईडने साईडने आधी माती काढून घेतोय बघा पूर्ण. हे वरतीच दिसतात बाई कांदा, वरतीच दिसतात,
हा वरचे वरच असतील.
जास्त खाली नसतील.
खाली जास्त नसतील.
काय नाही आहेत ग, ह्या पण वरचे वर आहेत, पण तुटतील ना म्हणून मी त्यांना
मग हाय तर कुठं आणायचं कोण आहे ना.
हो ना आहे काय? हा बाई कांदा वर आलाय. खोदता होता इकडे पूर्ण.
हे उलटा मार ना त्याला.
दाखव ढेपली फोड. हा बघ,
हे हे हातात भेटत.
एक एक आता काढतोय. पूर्ण लागलाय मातीला चिटकून आहेत पूर्ण.
झाला
एक एक साईडला करूया आपण इथे.
कोंड्या गेला तर काय काय
का
नाही काय
भेटतील. मामी इथं कितीला लावलेलं सर? कुठं कुठं
आहेत एक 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 बघतोय. वरच्या वर काय आहे, जास्त खोदू नको, वरतीच असतील. इकडे बघत होतो कमीच आहे तिथे ना.
ते भेटलंच नाही काय म्हणजे
दोन भेटले.
नाही भेटले थोडे थोडे आहेत,
किती म्हणलं तिथं झाडा नाही एवढ्या बारीक
दाखव तुझ्याच हातात.
बारीक बारीक आहे तिथे. वरच्या वर
तीच म्हणजे
हे एक किलो
होते एवढे नव्हते. ती बघा एक, ती बघ बारीक पायाच्या खाली ती बघ.
मामीने लावल्या ना. कुठं आहेत
हा
एक किलो पर्यंत भेटले तर
<laughs>
<laughs> एक किलो कुठे, ही अर्धा किलो पण नाही आहेत, पाव किलो.
ते मामी ह्या कशा लावल्या नाही ना, ह्या ती अशी ठेवलं नव्हत्या, टाकलं नव्हत्या.
असं टाक.
तेच
हे बघा इकडे ना सर्व ह्या आपल्या अळूचे सर्व कंदमुळ भेटले. ह्यांना शेंबड्या
असं
कमीच भेटले.
बोलतात.
म्हणजे लावल्यावर ना चांगल्या खोदून भाजून करून तशा भेटतात म्हणजे भरपूर. पण
हम्म
जमीन
ह्या मामीन कशा भाजवून नव्हती, अशाच म्हणजे तिने लावलं नव्हत्या.
हम्म अशीच म्हणजे लागवड होत असते इकडे.
म्हणजे ती लागवण ती नव्हती केल्या आणि अशाच तिच्याकडे होते ना त्या दिन
आता
जगलं टाक
अशाच म्हणजे खड्ड्यात टाकून ठेवलं नव्हत्या.
ते झाले. दाखव, ठेव इथे ठेव.
एक तरी
इकडे ना अजून पण सर्व करंदे वगैरे आहेत, बघतो इथे आतमध्ये. त्या आतमध्ये सर्व गवत वगैरे आहे, तो साफ करायला लागतो.
यायला होता मामान बरोबर आपण संगीत मामाला
हा
कुठे वय वय ही?
तेव्हाच यायला होता.
हा करिंदाचा बुंदा हा बघा मामाने तोडलं नाही.
इथे आहे ना?
आता इथे बघूया आपण खोदून मध्ये.
आहे तरी काय. हा हे बा हाय मुळा ये ये.
हा ना, नाही बा, नाही नाही नाही
हा या मग
नाही नाही ती डेट आहे बघ खोदून आधी.
दुसराच काय असेल.
नाही तर तिथे पण पुढे आहात, पुढे दोन वेली आहेत ते बघा.
हा काय
कुठं मी हे मारतो ना संगीत.
आणा
कुठं कुठं जाम जरा
खोदतो इकडे.
करिंद्याचीच वेल होती ना?
त्याच्यापेक्षा तो तो काढायचा समोर इकडे.
तो तिकडचा काढा नाही तो बाप्पा आधी.
आणि ह्यात बटाटा असतात
मला वाटत नाही इथं असेल काय.
हा बघ आहे.
त्या होतात ना बुंदाला,
हाय हाय हाय,
आहे.
हम्म.
ते काढायचं राहिलं. बुंदाला खाली काढायचं राहिलं.
हो काय, हाय. हा बघा, शिरला बाप्पा, तुम्ही पुरा शिरला.
मोठा आहे, थांबा नका, तिकडे गेलाय.
थांबा, हा काय पुरा ही टाकला त्याच्यात.
आणि इकडचा इकडचा थोडा
कोयतीन का कोयतीन. हा बघा लागला इकडं.
आहे, पण तो अडचणीतच.
हा बघा तुटलाय अर्धा. हा दिसते पूर्ण मुडा मुडा. ही पूर्ण करिंद्याची आहे.
हो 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 हो.
मोठी साईज आहे वाटतं.
हा. मोठी तर खाली जमिनीत राहिल्यावर दोन तीन वर्ष राहिल्यावर तो मोठाच होतो.
हम्म. हा कधी बाय बाय या वेली झालेल्या आहेत?
<laughs> पावसाळ्यात.
पावसाळ्यात ना?
पावसाळ्यात लावलेलं तर वरचं वेलींचं त्यांनी करीन तर काढलं नाही. जमिनीतलं कसं त्यांना खोदाय नाही ना भेटत,
हो.
हम्म.
म्हणून तो ठेवलं काढायचं.
हे लय मेहनत लागते खोदायला, वेळ पण जातो त्याच्यात, मेहनत पण लागते ते. वरचं काढायला बरं पडतं, ते वेलीला लागलेलं असतं ते, जमिनीतलं काढायला कठीण.
ते जास्त वर्ष ठेवलं की कडू होतात मग.
हो ना?
हा,
हम्म.
जास्त टाइम
तीन वर्षांनी काढायचे असतात ते.
तीन वर्षानं काढ.
तीन वर्षांनी काढायचं ना?
हम्म.
कडू मग खायला ते बरोबर नाही, मग ते वेस्ट गेलं. हा बघा निघतंय निघतंय
नाही.
कुठं ही सफेद ही दिसतात ती ती कसली ती पण मला पण नाही माहिती.
निघतंय चांगला, आतमध्ये पूर्ण गेलाय. जोर लाव बाप्पा इथून.
हम्म.
हा बघा आलाय आलाय. आले
पुरा आला.
काय एक एक कंद मुळं असतात बघा ना.
मोठी आहे पूर्ण, पुराच आला. ठोक ठोक ठोक, माती लागली पूर्ण. काका जॉईंटच आहे वाटतं, एकच
हो, एकच आहे.
एकच हा ह्याचं असे मग तुकडे तुकडे करून शिजत घालायचं.
आहे का?
ह्याचं एक एक तुकडे तुकडे आपल्याला दिलेलं ना ओ ताईने, त्या आपल्या पनळीच्या
हम्म हम्म.
हम्म.
आत्यासनी दिलेलं ना.
हो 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 माहित आहे, आत्याने पण दिलेली. मोठी साईज आहे. हा एकच होता, मला वाटलं अलग अलग होतं काय.
करीन तर वरचं अलग अलग
वरचं वेलीला येतं ते अलग अलग बरं
चुकून
आणि हा एकच
पडतं.
कंबर मोडली, आता उकरून कंबर मोडतो माझी.
ओलंडा होता. आता जात जरा
दाखवा, हे बघा साईज बघा केवढी मोठी आहे करिंद्याची.
इकडं आता मग कुठं आहे?
हे दिसतंय आतमध्ये डॉट डॉट सर्व. हे धुतल्याच्या नंतरला आपल्याला कळेल पूर्ण केवढा मोठा आहे तो. चला एक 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 ना बाहेर काढतोय आपण.
या सगळं.
हा एक मस्त हा कंद, हा करिंदा आहे, ही चिनी आहे. हे बघा हे करिंदे असतात ना, हे वेलीला होतात हा. हे छोटी साईज असते यांची.
जास्त नसेल मामा
आणि ह्या आपल्या सर्व अळूचे कंदमूळ मिळाले.
काय करीन
किती चार व्हरायटी आहेत ना. तर मंडळी इकडे ना वरती आलोय आणि वरतीने आजीने वेगवेगळे कंदमूळ लावलेले. हे सर्व रताळी लावलेली, तुम्हाला पावसाळ्यात पण आजी आपण दाखवलेली ना.
हो
आणि ही आजी काढून झाली ना.
हो, ही काढली.
हा ही बघा, आता ही झाली नसतील अजून. ही आजी कधी होतील?
आता महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीला ना.
हां.
आणि ही मुंबईला पण दिलेली आजी, भारी आजी, आम्ही खाल्ली हो ना, मस्त होती. एवढी मोठमोठी, किती अर्धा अर्धा किलोची एक एकच रताळा होता.
हो, सगळ्यांना दिली.
छान झालेली ती पण. हो ही बघा, ही पण अजून आहे तिकडे. ही आता रेडी नसतील म्हणून खोदलेली नाहीत.
नाही आता आई आज उकरलं.
इथं पण होती ना. अच्छा आज उकरलं.
हम्म. हे बघ.
ती नाही कुठे ठेवलेलं कोटीवर.
हम्म. कुठं आहेत? वटीवर आहेत, मी दाखवतो नंतरला खाली. भाई भावाने आताच खोदलेली आहेत आजच.
हां दाखव. हं, आता खोदले.
हम्म. ही झालेली रेडी, तिकडे दाखवतो. आणि ही पण इकडे पण आहेत, ही आता नसतील अजून रेडी झालेली.
ही नाही झाली, ही पण नाही झाली, ती दोन आता महाशिवरात्रीला उकरू.
ही पण नाही ना महाशिवरात्रीला.
हां, त्यांना तीन महिन्यानं होतात.
हां, आजी भरपूर अशी कंदमुळ्याची लागवड करते. काय काय बरीच व्हरायटी लावलीस तू.
हां, मग शिकायला लावलं मी यंदा.
हम्म. ही बघा, ही आता ना भाईवाने आजच सर्व काढलेली आहेत. ही छोटी छोटी आहेत, ही बघा. अजून ठेवली असती मला वाटतं आजी मोठी झाली असती ना.
झाली असती ना त्यांनी उकरायची काय केलं.
हम्म. ती हो लवकर उगवली त्याच्यामुळे लहान साईज मिळाली.
हं, लवकर उकरली त्याचे काय लहान झालं.
नाही तर मोठा मोठा मुंबईला दिलेलाच तेवढं हाता एवढं होतं, एवढ्या साईजचं हाता एवढं होतं.
मोठे मोठे
ही लवकर कोतली म्हणून कमी साईज आहे, छोटे आहेत.
हे आता हं, ह्यांना आता उकराय नको आम्ही महाशिवरात्री उकराय.
हम्म. ती वरची ती लेटच उकराय पाहिजे, झाली नसतील आतमध्ये अजून.
हम्म, आता नको उकरू.
हा बघ, इकडे पण ना दोन मोठ्या मोठ्या वेली होत्या सर्व करिंदाची. पप्पाने आता सर्व काढलंय बघा, खोदलंय जरा, अजून खोदायचं बाकी आहे. निघाल आता मला वाटतं.
एक एकाच वाटतं दोन यायचे.
हो का हे बघा, मोठ्या चार आहेत वाटतं अलग अलग, की नाही एकच आहे मला वाटतं, तुटलाय नाही, चार आहेत.
हम्म. नाही, ते वेगवेगळं आहे.
हो वेगवेगळं आहे ते. हे बघा सगळी मोठी मोठी जमिनीत मोठी असतात.
आमचे दोन गेले यायचे.
हो हे बघा, आपण काढतायत. निघाला आपण मोठा, बाप रे एवढं मोठमोठं आहेत.
हा मोठा
हे बघा, हातात एवढा नाही उचलत नाही, एवढं वजन आहे.
एक किलोचा आहे पुरा, एक एक.
एक किलोचा असेल हा.
ह्या मामाने शेणकी
तीन निघाले पूर्ण.
लावा ना.
हम्म, चला.
तर मंडळी इकडे ना सर्व हे बघा कणका पण आजीने लावलेले आहेत. तिकडे पण भाई तिकडे पण होते ना,
हो, तिकडे
तिकडचे काढल्या.
तिथे पण तिकडच्या काढल्यात.
कधी लावलेल्या या?
हे तेव्हाच ना पावसाळ्याच्या अगोदर, मे, अच्छा मे मध्ये लावलेले आहेत.
मे महिन्यात मे महिन्यात लावलेल्या.
तर इथे पण आता खोदतोय सर्व. या सगळ्या वेली वगैरे, हा बघा या सर्व वेली आहेत कणकाच्या.
यांना सांभाळून उकळं लागतं.
इकडून घ्यायचं एक बाजून.
हम्म.
तिकडून घेतो.
त्या वेलीचा काढा आधी,
हा
थांब, निघाले गेले.
वेली काढा.
निघतील हे वरती आधी जरा खोदलेलं आपण.
हां.
हे भुसभुशीत माती आहे ना, लवकर निघतील.
मला इकडं बसू दे.
हे बघ, हे बघा, हा सेम बटाट्यासारखा दिसतो कणकाही.
यो. हो.
हे बघा एक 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 येईल आता पूर्ण बटाटा सेम बटाट्यासारखे. हे पण खायला मस्त असतात, उकडून ना जबरदस्त लागतात.
हम्म.
आता एक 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 करून ना काढतोय तो बघा, तो बाबा निघालाय तो बघा.
अरे आणि हम्म.
हा तो ठेवा खाली ठेवा. हे बघा एक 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 काढतोय आता. आतमध्ये असतात. ही पण भारी उकडून ही सर्व कंदमुळ्यांना छान लागतं. तिकडे पण बघा, तिकडे पूर्ण काढलेले आहेत आता. करिंद सर्व चिनी वगैरे आहे. आणि ही कणका आता निघाली शेवटी. हम्म.
हे दोन निघाले.
काय
नाही खडकाचाच आहे.
खराब आहे वाटतं.
Karina
नाही नाही खराब आहे तो.
खराब कशाने झालाय?
हा बघू रत्न ना.
सगळे मुळांना लागलेली असतात ती. तर मंडळी इकडे बघताय पूर्ण ना आम्ही सर्व कंदमुळ काढलेले आहेत आणि बघताय केवढ्या व्हरायटीमध्ये आपल्याला सर्व कंदमुळे मिळालेले आहेत. हे बघा भरपूर कंदमुळे मिळाली तरी पण. आई काय काय इकडे काय काय भेटलं आपल्याला?
आता बघा ही चिनी, ही
हा ही चिनी आपण खालून काढली.
हा ही जमिनीतून म्हणजे खाली आणि वरती झाडावर पण होतात.
हा
समजा आपण जास्त वर्ष ठेवली ना, एक दोन वर्ष, की वरती झाडावर पण होतात.
हम्म अच्छा
आणि ही कशी ह्या वर्षी वेलीला,
वेलीला वेलीला वेलीवर.
वेलीला ना.
आणि ही कशी ह्या वर्षी लावलेली ती ह्या वर्षीच आम्ही काढली.
हा ही मस्त मिळ मोठी होती.
अजून मोठी लय होतात त्याच्यापेक्षा.
हा हे बघा अर्धी तरी पण तुटून काढली.
हम्म.
आणि इकडे काय अजून?
हे ratali, ratali पण ना पावसाळ्यात एकदा लावलेली काढलं ना आजीसनी ना, आता ही परत लावलं ना ती परत खोदून बघितलं केवढी झाले ती.
हम्म ही भाई बाबाने आताच काढलेली आहेत.
आता त्यांनी आम्ही यायचे ना अगोदर त्यांनी काढलं नाही ratali.
हम्म ही तरी पण लहान साईज आहे.
लहान आहेत म्हणजे अजून ती मोठी व्हायची बाकी आहेत.
हा मुंबईला आजीने दिलेली केवढी मोठमोठी होती लय तरी पण.
हो मोठली होते ते.
भाई बा किती किलो काढली तरी पण?
पंचवीस किलो झाली.
पंचवीस किलो ना.
हम्म.
बरीच तरी निघाली ratali.
हो बघा त्यांच्यानी होत नाही तरी पण ती करतात मेहनत.
<laughs> अरे पाणी लागते ना?
खरो खरोखरच खरोखरच पंचवीस किलो झाली.
हो पाणी लागतं ना बाई जास्त.
हं. पावसाळ्यात लावलेली, मे महिन्यात
हो
ती पावसाळी पाणी पण आता कसं,
लावलेली. पाणी त्यांना भरपूर भेटला ना, म्हणून ती जास्त झाली.
हा
आणि आता पाणी नाही जवळ कुठं घालायला.
हा, आता पाणी नाही त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे आता जास्त नाही. आता ती अगोदरची काढायची आहे ती महाशिवरात्रीमध्ये ना.
हो, ती आता त्यांना मी थोडासा घालीन पाणी, त्रास घेईन तेवढा.
हो आता काढून फायदा नाही, तुला काही भेटणार नाही. आणि इकडे काय भेटलं अजून?
ही कणका आहेत,
हा हे बघा.
कणका ती पण आधीच नाही अर्धी काढलं आणि तिला काढायला भेटत नाही म्हणून ती राहिली.
हम्म आणि इकडे अळूची आहेत त्यांना हा शेंबड्या बोलतो आम्ही.
अळूचे मुळं आहेत,
<laughs> डाळीमध्ये वगैरे घालू शकतो ना
भाजीत वगैरे घालू शकता, उकडून पण खाऊ शकता.
हो, मस्त
उकडून.
भाजी पण बनवतात त्याची.
हा भाजी पण छान होते यांची.
भाजी मस्त.
मुंबईला पण भेटतात या. दाखव सुकटामध्ये पण टाकतात ना जी. हे बघा आमच्या इकडे ना ह्यांना शेंबड्या बोलतात, <laughs> तुमच्या इकडे काय बोलतात ते सांगा.
हो तुमच्याकडे काय बोलतात त्यांना का का सांगा आम्हाला कमेंट करून.
हा
ह्याला कशी म्हणजे माती पोकळ अशी म्हणजे लागतं, भाजावण लागतं, तेव्हा ती चांगली खोदली ना खाली ना वरती लावली ना माती वगैरे भाजली खड्डा करून की अशी चांगली भेटतात.
हम्म हम्म
पण ही एवढी हे नाही, वरच्यावर लावलेली होती.
हा आणि इकडे काय आहे?
हे आता बघा हे करिंद वरचं झाडावरचं, आणि त्यांची मुळं खाली होतात ना करिंदे, ते खालचे करिंदे जमिनीतले काढले.
हम्म हे बघा हे दोन्ही करिंदेच आहे. करिंद्याचे अलग अलग व्हरायटी. हे वेलीला येतात, वेलीला असं छोट्या साईजचे येतात हे बघा. आणि खाली जमिनीत असतात ना ते खूप मोठं मोठं होतात, त्यांची पूर्ण मुळं असतात ना खाली जमिनीत, ते मोठ्या साईजचं होतात. हे बघा हे.
हे पण उकडून छान लागतात हे पण खायला कंदमुळे.
हम्म हे खोदून काढले आता जमिनीतून. हे बघा तुटलेत वगैरे.
मस्त मिळाले. करिंद पण मोठे मोठे मिळाले. वेल सर्व शोधून काढले. तर हे सर्व एवढे आपल्याला बघा कंदमुळे मिळालेले आहेत, भरपूर मिळाली तरी पण. ही राहिलेली ना भाई, वा
हम्म.
ही खोदायची राहिली म्हणून ती म्हणजे त्यांना खोदवर नाही ना आजीसला, म्हणून ती राहिली काढायची न जी होती वरचे वरती काढलं त्यांनी वेलीवरची.
राहिलेली सर्व. हम्म हम्म तरी पण बरीच भेटली. जिने सर्व बघा मिरच्या वगैरे पण लावलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या सर्व दिसतात, ह्या पूर्ण सर्व ना मिरच्यांचे रोपटे आहेत आणि मिरचे झालेत पण छोटे छोटे आता व्हायला चालले आहे बघा. इकडे एक झाले आहे, इकडे पण आहे बघा, बारीक बारीक तिकडे मोठी आहे बघा, छान छान झाले तिकडे.
नाही माझ्या ओळख नाही तर मी काय करू?
हे बघा इकडे असे मस्त मस्त झाले. ही खाली पडले भाई भाई बघा एक.
ती काय खाता?
घ्या ती हिरवी आहे ती घे नाही.
हम्म मस्त मिरच्या आहेत, भरपूर मिरच्याची रोपटे आहेत हे बघा. चला आता निघालेलो आहे, सर्व कंदमुळे वगैरे घेतलेले आहेत. पप्पांनी अर्धी पुढे नेलीत, ही आईच्याकडे आहे. बाबा सर्व कवाडी बंद करतायत, आता निघालोय. चला सर्व सामान घेऊन आता घरच्या दिशेने.
कुठली ठेवली ना खाली बघा तुम्ही, चला पाय सरका
मारतील नाही, काढला नाही तिथे.
तर मंडळी आता ना आपण घरच्या दिशेने निघालेलो आहोत. आज खास आपण आजीच्या वाड्याच्या इथे आलेलो वेगवेगळे कंदमुळे काढण्यासाठी आणि आपल्याला भरपूर व्हरायटीमध्ये कंदमुळे मिळाली. तुम्हाला पूर्ण दाखवलेली आजीने पूर्ण कशा प्रकारे कंदमुळ्याची लागवड केली होती. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.